नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी व निवृत्तीचे वय, Retirement Age याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी व निवृत्तीचे वय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर असा संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी व निवृत्तीचे वय, Retirement Age संक्षिप्त आढावा. बघा, Retirement age state employee info राज्य सरकारी कर्मचारी व निवृत्तीचे वयवाढ या संदर्भात काही संक्षिप्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. बघा, निवृत्तीचे वय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये गट क आणि ड संवर्ग हे व्यतिरिक्त इतर सर्व संवर्गातील पदांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. तर गट ड संवर्गातील पदाचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष आहेत. नुकतेच राज्यातील उच्च तंत्र शिक्षण विभागातील प्राध्यापक पदाच्या निवृत्तीचे वय हे 65 वर्षापर्यंत वाढ करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तसेच याशिवाय राज्यातील न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय हे 62 वर्ष आहे. त्याचबरोबर राज्यातील आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्षांपर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यापूर्वी 58 वर्षावरून 60 वर्ष निवृत्तीचे वय करण्यास मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. सन 2023 पासून सदर अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्ष इतके करण्यात आले आहे. बघा, निवृत्तीचे वयवाढीची आवश्यकता काय असणार आहे? विशेष कौशल्य, विशेष ज्ञान आत्मसात करण्यासाठी जास्त वेळ या ठिकाणी लागतो. सदर ज्ञानाचा व कौशल्याचा वापर हा जनतेच्या सेवेसाठी किंवा जनतेच्या प्रशासन चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी सदर विशेष कौशल्यांमध्ये पारंगत कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवणे आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व विभागातील जे निवृत्तीचे वय आहे म्हणजे Retirement age, state employee info म्हणजे राज्य कर्मचारी व निवृत्तीचे वय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.